मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या राधाकृष्णनगर येथील श्री जाईचा मारुती मित्रमंडळातर्फे शिवजन्मोत्सव समितीचा सत्कार.
जन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांचं व कोर कमिटीचं जाईच्या मारुती मित्र मंडळातर्फे हार्दिक स्वागत करतो, हार्दिक स्वागत करतो. सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय ज्योती, जय क्रांती, जय संविधान. त्या खजाना सांभाळण्याची बक्षीस म्हणून या कोर कमिटीने त्यांना दिलेला आहे.
सातपूरच्या अशोकनगर नजीक राधाकृष्णनगर येथील श्री जाईचा मारुती मित्रमंडळातर्फे शिवजन्मोत्सव समिती सातपूर पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष पोपटराव जेजूरकर यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रकाश महाजन यांनी केले. यावेळी अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा दीक्षाताई लोंढे, पदाधिकारी पंकज निकम, सौरवणी जोशी, यशवंत पवार, प्रवीण नागरे, सचिनाबा गांगुडे, मुन्ना पवार, देवा जाधव, गौरव जाधव आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी गोरख मंडळ, दिलीप निमसे, सुरेश भाबड, संदीप भांबरे, भागवत देवरे, अशोक पाटील, संजय माळी, संजय लोंढे, गोकुळ कटारे, नाना निकम, बनसेलाल बाविस्कर, जीभाऊ बागुल, सौ सरिता गरुड, सौ संगीता कटारे, सौ वैशाली बाविस्कर, सौ जिजाबाई माळी, सौ कविता पाटील आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Hello hello. Radhakrishna Nagar Satpur या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने शिवजन्मोत्सव समितीच्या
ताई आणि जीवन भाऊ आणि ही जी कमिटी, ही कमिटी पूर्ण नवीन आहे, म्हणजे याच्यामध्ये जुन्यांमधलं कोणीच नाही. आणि जेव्हा नवीन कमिटी असते ना, तर त्यांच्याकडून एक आशा वेगळी असते का काहीतरी कार्यक्रम वेगळा घडेल आणि तो कार्यक्रम यावर्षी घडेल याची पूर्ण आशा बाळगतो आपण. आणि सर्वांनी आपण, मी स्वतः सहपरिवार जाणार आहे, तर तुम्ही सगळ्यांनी सहपरिवार जायचं आहे.
समितीला जायचं मारुती मंदिर, पोपटराव जेजुरकर, प्रकाशजी महाजन या परिसरातील सर्व नागरिक, महिला, भगिनी यांनी जो बोलावून मान सन्मान केला, मी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच सर्वांना आवाहन करतो की शिवजन्मोत्सव सातपूर विभागामध्ये एक गाव एक शिवजन्मोत्सव असा जो आपण अजेंडा तयार केलेला आहे, तो शिवजन्मोत्सव आपला आशानगर जामदाराच्या या ठिकाणी आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. एक 15, 16, 17, 18, 19 असा 4 दिवस कार्यक्रम चालणार आहे. 18 तारखेला महिलांसाठी पाळण्याचा कार्यक्रम असतो. 19 तारखेला एक शिवसह्याद्री म्हणून महानाट्य आहे 150 कलाकारांचं, ते खूप सुंदर असं नाट्य आहे. तर सर्व महिला भगिनी आणि सर्व या ठिकाणच्या नागरिकांनी या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं मी शिवजन्म समितीच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.
शिवजन्मोत्सव समिती 2025 यांना आपण सर्वांनी आमंत्रित केलं, जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी संपूर्ण समितीच्या वतीने आपले आभार मानते.
आपण आभार स्वागताचा समारंभ ठेवला त्याबद्दल खरं तर आभार, पण आभारावर थांबता येणार नाही, कारण की आपले चारही दिवस 16, 17, 18, 19 हे चारही दिवस आम्हाला तुमचे हवे आहेत, कारण की चारही दिवस आपण शिवरायांना अभिवादन म्हणून किंवा शिवरायांचा गौरव म्हणून आपण हे 4 दिवस आम्हा सगळ्यांना द्यावे अशी मी सगळ्यांना विनंती करते. आपण शिवजन्मोत्सव समितीला, शिवजन्मोत्सव कार्यक्रमाला आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी सगळ्यांना मी विनंती करते. आज या ठिकाणी आम्हाला बोलवलं, जेजुरकर साहेबांचे मी आभार मानते. धन्यवाद.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.